त्यांनी पॅन्ट खोलून बघितलं की तो तो मुस्लिम आहे आहे का हिंदू चोरीचा आरोप करत एका तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली बुलढाण्यातील खामगाव मध्ये ही घटना घडली गट

गेल्या काही वर्षांपूर्वी गोरक्षकाच्या नावाने मॉब लिंचिंगचे प्रकार देशभरात सुरू होते या तथाकथित गोरक्षकांकडून एका विशिष्ट समुदायाला टार्गेट करण्यात आलं होतं आता तशीच घटना बुलढाण्यात घडली आहे तेवीस जुलैला रात्री अकराच्या सुमारास गाय चोर म्हणत तिघांनी एका दलित तरुणाला बेदम मारहाण केली आहे त्याचबरोबर तो मुस्लिम आहे की नाही हे त्याचे कपडे काढून पाहण्यात आलं या सगळ्या घटनेमुळे संतापाची लाट पसरली आहे

त्याला एका ठिकाणचा पत्ता विचारला तर पत्ता माहीत नाही म्हटल्यावर दोघांनी त्याला शिवीगाळ केली त्यानंतर त्याला दुचाकीवर जबरदस्ती बसवून काँग्रेस भवन मैदानात नेलं तिथे त्याला ते लाथा बुक्क्यांनी आणि दगडाने बेदम मारहाण केली यात रोहन गंभीर जखमी झाला तू गायचोर आहेस तू मुस्लिम आहेस असं म्हणत आरोपींनी रोहनची पॅन्ट काढत त्याचा धर्म तपासण्याचा प्रयत्न केला त्यानंतर त्यांनी रोहनला स्वामी मंदिर परिसरात घेऊन जात आणखी एका मित्राला बोलावून घेतलं त्याने देखील रोहनला मारहाण केली गब्बू गुजरीवाल प्रशांत सांगेले आणि रोहित पगारिया अशा आरोपींची नावं आहेत या दोघांना अटक करण्यात आली असून एक जण आता फरार आहे मग मी स्टॉपवर बस बसलेला होतो तिकडून दोघं जण आले मला विचारलं की हा ॲड्रेस कुठे आहे त्यांना म्हटलं मला माहीत नाही ते बिगाड केली त्यांनी आणि म म्हणजे बहसबाजी झाली तिथं तर त्याने मला उचलून डायरेक्ट जाडीवर टाकले मी फोनवर बोलत होतो उचलून गाडीवर टाकले आणि काँग्रेस भवनला नेले काँग्रेस भवनला नेल्याच्या नंतर तेथे खूप मारहाण केली की तू गाय चोरतो गाय चोरतो गाय चोर आहे असं म्हणून त्यांनी मारहाण केली आणि तू मुस्लिम आहे असं पण म्हटलं आणि त्यांनी पॅन्ट खोलून बघितलं की मुस्लिम आहे का हिंदू आहे तर हे खोलून बघितलं आणि त्यांना सांगत होतो वारंवार की मी बौद्ध समाजाचा पोरगा आहे त्या काहीच नव्हत्या ऐकत त्याच्यानंतर गाया माझ्या अंगावर लोटल्या त्याच्यानंतर गाया अंगावर लोटून त्यांनी स्वतः व्हिडिओ काढला आणि माझा म्हणजे कपडे काढून पण व्हिडिओ आहे त्यांच्याकडे त्यां त्या ते, त्यांनी मला नंतर दंडेस्वामी मंदिराजवळ नेलं इकडे डोकं गिकं फोडलं काँग्रेस भवनवरती मग दंडेस्वामी दो मंदिराजवळ नेलं नंतर मग त्या रोहित गुज रोहित रुई, रोहितला कॉल लावला रोहित पगारिया रोहितनं बी दोन तीन चापटा फटाफट मारल्या तिथं पण पहिले स्टार्टिंगले आणि नंतर पोलीसचा सायरन आला वाजला तर गुड गुड्डू गुज गब्बू गुजुरे गुजुरिया याला म्हणजे असं जाय म्हणून पाठवून दिलं आणि हे एक जण तिथं होता रोहित आणि तिथं खूप मारहाण केली तिथं कपडे फाडले माझे आणि हे वापस तेच म्हणजे नंग होऊन व्हिडिओ काढले त्यांनी त्यांना हजार वेळा माफी मागितली मी तरी ते ऐकले नाही या प्रकरणी पोलिसांनी काय माहिती दिली ते पण पाहूयात मीच व्यक्तीच्या तक्रारीवरनं बी एन एस एकशे अठरा दोन एकशे अडतीस तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कार्यालय गुन्हा दाखल केला असून दोघा आरोपींना तात्काळ अटक केलेली असून एक आरोपी सध्या फरार आहे त्याचा सोड आहे दरम्यान या प्रकरणानंतर दलित संघटना आक्रमक झाल्या असून त्यांनी खामगावमध्ये मोर्चा काढलाय या प्रकरणात आता पुढे काय होतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे बुलढाण्यावरनं झका खानसह ब्युरो रिपोर्ट मुंबई तक।